शेलोडी येथे अवैध दारू विक्रीला उधाण, गावकऱ्यांचे जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षकांना निवेदन. दारव्हा तालुक्यातील शेलोडी येथे सध्या गावठी तसेच देशी विदेशी दारू विक्रीला उधाण आले आहे. यामुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त होत असून दारुड्यामुळे होत असलेल्या दैनंदिन वादामुळे गावात शांतता व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे. याबाबत गावकऱ्यांनी दारव्हा पोलीस स्टेशनला तक्रार देऊनही अद्यापपर्यंत कुठलीही कारवाई पोलिसांनी केली नसल्याने अखेर गावकऱ्यांनी पोलीस अधीक्षक तसेच जिल्हाधिकारी यांना दिनांक दोन फेब्रुवारीला दुपारी बारा वाजता दरम्यान निवेदन देऊन दारू बंद करण्याची मागणी केली असल्याची माहिती गावकरी ओम चव्हाण यांनी शुक्रवारला दिलेली आहे. अन्यथा उपोषणाला बसण्याचा इशारासुद्धा निवेदनातून देण्यात आलेला आहे. सविस्तर वृत्त असे की दारव्हा तालुक्यातील शेलोडी येथे गेल्या काही महिन्यांपासून काहींनी गावठी देशी विदेशी दारूची अवैधरित्या गावात विक्री सुरू केल्याने गावातील लहान मुले दारूच्या आहारी गेल्याने आजारी पडत आहे. तसेच या अवैध दारू विक्रीमुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले असून गावातील चौघांचा दारूमुळे मृत्यू झाला आहे. याबाबत गावकऱ्यांनी तीनदा दारव्हा पोलीस स्टेशनला तक्रार देऊन सुद्धा अवैध दारू विक्री बंद करण्याची मागणी करूनही दारव्हा पोलिसांनी मात्र याकडे दुर्लक्ष केले आहे. त्यामुळे सदर निवेदनाची दखल घेऊन दोषींवर त्वरित कारवाई करावी अशी मागणी शेलोडी येथील ग्रामस्थांनी पोलीस अधीक्षक तसेच जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनातून केलेली आहे. अन्यथा उपोषणाचा इशारा गावकऱ्यांनी निवेदनातून दिलेला आहे. निवेदनावर ओम चव्हाण, सचिन चव्हाण, राजेश राठोड, विजय जाधव, राहुल चव्हाण, पवन जाधव, रवी चव्हाण, गजानन राठोड आदींच्या स्वाक्षऱ्या असून सदर निवेदनाची प्रत पालकमंत्री नामदार संजय राठोड यांना पाठवण्यात आली आहे.